नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहू राग पहाडी. राग पहाडी या रागाचा जो थाट आहे हा बिलावल थाट आहे आणि जाती औडव संपूर्ण आहे. औडव म्हणजे या रागाच्या आरोहामध्ये पाच स्वर लागतात, तर संपूर्ण म्हणजे या रागाच्या अवरोहामध्ये सातही स्वर लागत असतात. तर आपण सर्वप्रथम पाहू की या रागामध्ये आरोह कुठल्या प्रकारे वाजवला जातो. तर आपण पाहू आरोह. या आरोहामध्ये सा रे ग प ध सा असे पाच स्वर लागतात. ज्याप्रमाणे भूप रागामध्ये आरोहामध्ये पाच स्वर लागतात, त्याचप्रमाणे पहाडी रागामध्ये सुद्धा पाच स्वर लागतात या पद्धतीने. सा रे ग प ध सा सा ध प ग रे सा या पद्धतीने भूप लागत रागत असतात. परंतु राग पहाडीमध्ये ज्या पद्धतीने भूपमध्ये आरोह राहतात, सा रे ग प ध सा हा झाला पहाडी रागाचा आरोह. अवरोहामध्ये पूर्ण शुद्ध स्वर लागतात, सातही स्वर लागतात. सा नी ध प म ग रे सा या पद्धतीने अवरोह वाजला जातो. सा नी ध प म ग रे सा. पहाडी रागामध्ये आरोहात पाच स्वर लागतात तर अवरोहामध्ये सातही स्वर लागतात. तर आपण या रागातून निघणारे जे फिल्मी गीत आहे ते गीत पाहू. आणि सर्वप्रथम जे गीत आहे पहाडी रागच आहे. तर आपण पहिलं जे गीत आहे की या रागाचं जे मूलभूत गीत मानलं जातं की हुसनो पहाडो का, तर हे गीत आपण आता पाहणार आहोत पहाडी रागातून.
हुसन पहाडो का ओ साहेबा, हुसन पहाडो का, क्या कहना कि बारह महीने है मौसम बहारों का. यानंतर आपण गीत पाहणार आहोत पहाडी रागामध्येच. चाहूंगा मैं तुझे सांझ सवेरे, चाहूंगा मैं तुझे सांझ सवेरे, आवाज मैं न दूंगा, आवाज मैं न दूंगा, आवाज मैं न दूंगा, आवाज मैं न दूंगा. यानंतर पहाडी रागामध्ये असे असंख्य गीत, शंभरपेक्षा जास्त गीत निघत असते. यानंतर आपण गीत पाहणार आहोत लग जा गले फिर हसी रात हो ना हो, हे गीत पाहणार आहोत. लग जा गले किए हसी रात हो ना हो, शायद इसी जन्म में मुलाकात हो न हो, लग जा गले. या रागामध्ये अजून जे गीत आहे, ओ सावन का महिना पवन करे शोर, हे सुद्धा पहाडी रागात सुंदर असे गीत आहे.
यानंतर आपण जे गीत पाहत आहोत असे असंख्य गीत या रागामध्ये आहे. आपण एक शेवटचं गीत पाहू. आपण आतापर्यंत या रागामध्ये पाच गीतं पाहिलेले आहे. शेवटचं जी गीत आहे चौदावी का चांद हो या किताब हो. या पद्धतीने आपण पहाडी राग पाहिलेला आहे आणि पहाडी राग सुंदर असा पॉप्युलर राग आहे की सर्वांना या रागातले गीत आवडतात. आपण सुद्धा या गीत जे गीत मी सांगितलेले आहे ते गीत या रागातून काढून पाहण्याचा सराव करावा, प्रयत्न करावा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करावं, शेअर करावं आणि कॉमेंट्स करून हा व्हिडिओ कसा वाटला आपण मला सुझाव करावे. जय हिंद, जय भारत, जय गुरुदेव.